प्रेमभंग झाल्याने तरुणाची आत्महत्या. करवीर तालुक्यातील कळंबेतर्फे कळे येथील अक्षय प्रकाश चौगुले, वयवर्ष 29, राहणार कळंबेतर्फे कळे याने मंगळवार दिनांक 11/6/2024 रोजी सकाळी 6:15च्या सुमारास सागर आकाराम पाटील, कळंबेतर्फे कळे यांच्या शेतातील झाडाला दोरीने गळफास लावून घेतल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांना समजताच नातेवाईकांनी गळफास सोडवून त्याला बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत अक्षय हा उद्यमनगर येथे खाजगी नोकरी करत होता. त्याचे त्याच गावातील एका मुलीवर प्रेमसंबंध होते. ही माहिती मुलीच्या घरच्यांना समजताच त्यांनी या प्रेमाला विरोध करून त्या मुलीचा दुसऱ्या ठिकाणी लग्न ठरवून तिचा साखरपुडा झाल्याची माहिती अक्षय याला मिळाल्याने त्याने नैराश्यातून आत्महत्या केली असल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली आहे.